कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवारांच्या बारामती अॅग्रो कंपनीवर सक्त वसुली संचालनालयाने धाड टाकल्याचे समजते. कंपनीशी संबंधित सहा ठिकाणी ही छापेमारी सुरू असल्याची प्राथमिक माहिती आहे. महाराष्ट्रात प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि साखर आयुक्तांच्या कारवाईनंतर आता थेट ईडीची धाड पडल्याने तर्कवितर्क लढवले जात आहेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर विरोधकांवर आक्रमणाची जबाबदारी रोहित पवारांनी आपल्या खांद्यावर घेतली होती. त्यानंतर ईडीने ही कारवाई करण्यात आल्याने चर्चेला उधाण आले आहे. मुंबईसह सहा ठिकाणी ईडीकडून तपास केला जात असल्याची माहिती आहे. त्यामुळे आमदार पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान एकीकडे छापेमारी सुरू असताना रोहित पवारांनी सूचक ट्विट केलं आहे. हा आहे स्वाभिमानी महाराष्ट्राचा पुरोगामी विचाराचा चेहरा, ज्यांनी पिढ्यानपिढ्या महाराष्ट्र धर्म जपला आणि वाढवला. अन्यायाविरुद्ध प्रसंगी संघर्ष करण्याची शिकवणही या महान विभूतींनी दिल्याने महाराष्ट्र भूमीला संघर्षाचाही प्रदीर्घ इतिहास आहे. म्हणून मराठी माणूस या नात्याने महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी आणि टिकवण्यासाठी प्रत्येकाला संघर्षाचीही तयारी ठेवावी लागेल, असे ट्विट त्यांनी केले आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.